मी आहे जालिंदर भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. विचार करतोय प्रशस्त हवे आहे, 6 पदरी हवे आहे, पुणे सोलापूर हवे याला म्हणतात. पुणे सोलापूर हवे तो हाच. आणि या पुणे सोलापूर हवेसारख्या ठिकाणी जर आपल्याला प्लॉट घ्यायचा असेल तर तुम्हाला 1 कोटी रुपये, 1.5 कोटी रुपये अशा प्रमाणे तुम्हाला रेट द्यावा लागेल. पण मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सुंदर असा, एकदम सुंदर अशी जमीन. जमीन आहे 1 एकर आणि ही स्वस्त आहे. याची किंमत आहे म्हणून वन अँड ओनली फक्त 66 लाख रुपये एकर. 66 लाखात तुम्हाला मिळते सोलापूर हायवेला, 6 पदरी हायवेला टच 1 एकर. तुमच्या समोर आहे हा आपला प्लॉट. आता समोर तुमचा जो प्लॉट दिसतोय तो अशा प्रकारचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकताय आपल्या जवळ आसपास मोठी मोठी घरं आहेत, मोठा मोठा शेतकऱ्यांचा क्राऊड आहे. अशा प्रकारे 24 तास वाहणारा हा हायवे आहे आणि या हायवेसारख्या ठिकाणी तुम्ही काही करू शकता. तुमचे मोठे मोठे व्यवसाय, तुम्ही तुमच्या मोठ्या मोठ्या कंपन्या तुमच्या वतीने तुम्ही काही करू शकता. ॲज your wish, तुम्हाला पाहिजे ते करू शकता. आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवतोय आपल्या तुमच्या स्वप्नातला 1 एकर. हा समोरचं आहे डिमार्केशन. आपल्या समोर जो आहे मोठा तिरंगी खांब, ही आपली पहिला आपला खांब आहे. 150 फुटाचा फ्रंट असेल आणि 150 फूट फ्रंट असणारा हा सुंदर असा प्लॉट आहे, सुंदर अशी जमीन आहे. तिरंगी खांबापर्यंत आपण आहोत आणि आपल्या बॅकसाईडला मोठ्या लोकवस्त्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पर गुंठा तुम्ही जर या ठिकाणी 2 लाख गुंठा काढला तरी तुम्हाला इथं तुमचे पैसा वसूल ऑफर आहे. म्हणजे तुम्ही जर 66 लाखाला एकर घेतला तर तुम्हाला 2 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे ह्याची विक्री केली स्वतः तुम्ही घेऊन तरी तुम्हाला 80 लाख रुपये तुम्हाला बसल्या ठिकाणी प्रॉफिट आहे. एवढंच सांगतो, हा मोठा हायवे आहे. या हायवेला अशा प्रॉपर्ट्या मिळत नाहीत. शेतकरी आपली प्रॉपर्टी विकत नाही. शेतकऱ्यांच्या हा खरा तर आपल्या काळजाचा घड असतो. तो त्याच्या काळजावरती दगड ठेवून तो अशा प्रॉपर्ट्या विकतो आणि त्याला परत अशा प्रॉपर्टी घेता येत नाहीत आणि एकदा विकलेली वस्तू त्याला माघारी मागता येत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर या आणि आपल्या 1 एकराचे मालक व्हा. प्रॉपर्टी छान आहे खरंच. अशा प्रॉपर्टीज हायवे लाईनला मिळत नाहीत. आपला वादा न्यूज चॅनल आपल्याला घेऊन आलेला आहे सुंदर अशी प्रॉपर्टी, एक नंबर आहे, कन्सेप्ट छान आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर या आणि आपल्या 1 एकराचे मालक व्हा. एकदम छान व्ह्यू आहे. तुम्ही या ठिकाणी स्वतःच्या तुमच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधू शकता, मोठे मोठे तुम्ही कमर्शियल गाळे, कमर्शियल मॉल तुम्ही काही बांधू शकता आणि तुमच्या या ठिकाणी वास्तव्य करू शकता. तुमचा छोटा मोठा काय बिझनेस असेल तर तुम्ही करू शकता. आता पश्चिमेला माझं तोंड असेल तर माझा प्लॉट आहे हा माझ्या डाव्या साईडला, दक्षिणेला, इकडं दक्षिण आहे, या ठिकाणी तुम्हाला उत्तर आहे आणि माझ्या बॅक साईडला आहे पूर्व.
इकडं सूर्य उगवतो, इकडे मावळतो आणि माझ्या बॅकसाईडला आहे मोठं असं मोठं भिगवण, असं मोठं प्रशस्त गाव. आणि असंच सरळ पश्चिमेला आपण जर गेलो तर पश्चिमेला आहे आपलं वरवंड, कुरकुंभ, पाटस, यवत, तुमचं पुणे, उरुळी कांचन हा रोड सरळ पुढे आहे. दुसरा विषय म्हणजे याच्या दक्षिणेला तुम्हाला बारामती एरिया दिसेल, बारामती पट्टा चालू होईल. ही आपली उत्तर बाजू आहे. तुम्हाला ह्या उत्तर बाजूला म्हणजे इकडे दौंड आहे. त्याच्यामुळं तुम्ही अशा ठिकाणी प्लॉट घेताय, अशा ठिकाणी तुम्ही जमीन घेताय. प्लॉट एकदम सुंदर आहे आणि अतिउत्तम आहे. तर तुम्ही येऊ शकता आणि आपल्या 1 एकराचे मालक होऊ शकता. एकच वादा, आपला वादा.
प्लॉटच्या समोरून आम्ही आल्यानंतर अशा प्रकारे आम्ही आमच्या गाडीला हार घेतला. 66 लाख रुपयात मिळतोय आपल्याला पर एकर. आणि जर तुम्हाला ही जमीन बघायची असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर 75-17-712-812. या नंबरला, आपल्या नवीन नंबरला कॉल करा आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा आणि क्षेत्र बघायला या. कुठलीही प्रॉपर्टी बघायला येत असताना तुम्ही मला पहिल्यांदा अगोदर 4 तास 5 तास अगोदर कॉल करा, म्हणजे मला तुमचं नियोजन लावता येईल. काय होतं, तुम्ही गडबडीमध्ये मला कॉल केला तर तुम्ही एवढ्या लांबून येत असता, त्याच्यामुळे मला तुम्हाला व्हिजिट करणं महत्त्वाचं असतं. मी माझी सगळी कामं सोडून तुम्हाला वेळ देत असतो. माझं 24 तास हेच काम आहे. त्याच्यामुळं तुम्ही येत असाल तर फक्त येताना 4-5 तास अगोदर मला कॉल करा. माझी माझ्या सबस्क्रायबर मायबापांना विनंती असेल. तर क्षेत्राची किंमत आहे ओन अँड ओनली 66 लाख रुपये एकर. आणि ही किंमत मित्रांनो कुठेच तुम्हाला मिळणार नाही एवढी किंमत, कारण हा प्लॉट फक्त आपण ओनरकडनं घेऊन देतो. याच्यामध्ये आपण मिडल लेवलला कुठल्या गोष्टी काही करत नाही. हा प्लॉट आहे टोटल शेतकऱ्यांचा. रेट आहे फक्त 66 लाख रुपये एकर. आणि पुणा सोलापूर हायवेला असा या रेटनी प्लॉट मिळणं म्हणजे इम्पॉसिबल आहे.